महाराष्ट्रातील 5 सर्वात मोठी धरणं. पहिल्या क्रमांकावर आहे कोयना धरण. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात कोयना नदीवर बांधलेले धरण महाराष्ट्राचा अभिमान आहे. याची पाणी साठवणी क्षमता आहे तब्बल 105 TMC. यामध्ये TMCचा अर्थ होतो 1000 मिलियन क्युबिक फीट. 1954 ते 1967 या काळात बांधलं गेलेले धरण 103.2 मीटर उंच आहे. विशेष बाब म्हणजे येथील जलविद्युत केंद्रामुळे महाराष्ट्राला मोठ्या प्रमाणात वीज मिळते. दुसऱ्या क्रमांकावर आहे जायकवाडी धरण, ज्याला नाथसागर जलाशय म्हणून ओळखलं जातं. छत्रपती संभाजीनगर जवळील पैठण येथे गोदावरी नदीवर बांधलेले धरण 102 TMC पाणी साठवू शकतं. 1964 ते 1976 या काळात बांधलं गेलेले धरण मराठवाड्याच्या शेतीसाठी वरदानच आहे. याची लांबी आहे 9997 मीटर आणि हो, येथील अभयारण्य पक्षीप्रेमींसाठी एक खास आकर्षण आहे. तिसऱ्या क्रमांकावर आहे उजनी धरण, जे पुणे आणि सोलापूरच्या सीमेवर टेंभुर्णी येथे भीमा नदीवर आहे. याची एकूण क्षमता आहे 110 TMC, पण वापरात येणारी क्षमता 53 TMC. 1969 ते 1980 या काळात बांधले गेलेले धरण आशियातील मोठ्या मातीच्या धरणांपैकी एक आहे. याची उंची 56.4 मीटर आणि लांबी 2534 मीटर इतकी आहे. चौथ्या क्रमांकावर आहे तोतलाडोह धरण, जे नागपूर जिल्ह्यात पेंच नदीवर आहे. याची एकूण क्षमता 43 TMC आहे, तर वापरात येण्याची क्षमता 38 TMC. 1978 ते 1989 या काळात बांधले गेलेले धरण 74.5 मीटर उंच आहे. पाचव्या क्रमांकावर आहे गिरणा धरण, जे जळगाव जिल्ह्यातील घाटगड येथे गिरणा नदीवर आहे. याची क्षमता आहे 44.28 TMC. हे धरण मुख्यतः शेतीसाठी पाणी पुरवतं आणि खानदेशातील शेतकऱ्यांसाठी एक वरदानच आहे.